काय केलंय कळतंय का तुला? हं? लका तुझ्या आईला तुझ्या सका हा लग्न करून आणलं त्या पुरीला, एवढी कसली घाई होती लग्नाची? हा एका शब्दाने तुला आईवडिलाला सांगावं असं वाटलं नाहीये लग्न करून आणलंय? हा एवढं सगळ्या सगळ्या माणसामध्ये हा हे आपल्याला तुला माहित आहे ना आपल्याला किती मान आहे इथं, आणि तू सगळी इज्जत घालवली. हं? एवढं काय गरज होती तुला लग्न करायची? काय गरज होती?
हे बघा संजयचे बाबा, ऐका तुम्ही. हे बघा इकडे लोक लोक आहेत, लोक शेजार पाजार बघायला लागलं. घरात आपण घरात बसून बोलू ना. हो का केलंय आता पोराने लग्न केलंय, त्याला घरात बसून विचारा. असं बाहेर त्याच्या बॅगा ही टाकून सनी तमाशा आपलं तुम्ही स्वतःची इज्जत घालवताय. घरात बसून बोलू ना त्याला. हां ऐका तुम्ही, ऐका जरा 2 मिनटं माझं ऐका तुम्ही.
पहिली तुला कुत्र्यासारखे हाणायला पाहिजे. हा तुला माहित आहे ना आपलं एकुलती एक पोरग आहे, आपण श्रीमंताचं पोरग ही वाया गेलं. हा नाही नाही ती पोरग काय करतंय काय नाही हे तुला सगळं माहित असतं. हा लग्नाला मी तर म्हणतो तो आहे ना तू सुद्धा ह्यातमध्ये सामील असेल. हा का तुम्ही अक्षरशः मला फसवलंय. अगं एकुलती एक पोरग, एवढी प्रॉपर्टी आपल्याकडे, एवढी श्रीमंत आहे, हा आणि ह्याने असं अशी इज्जत घालवली. हा काय म्हणतात लोकात, लोक माझ्या तोंडात शेण घालतील ना की नाही बाबा सावकाराच्या पोराने काय केलं, हा पळून जाऊन लग्न केलं, काहीतरी लपडं असेल म्हणून. ह्याला लाज आहे का? लाज वाटते का ह्याला? हा बापाचं नाक सगळं नाक नाला घालवलंय. हे बघा बाबा, मी असं काही केलेलं नाहीये. म्हणजे मला लग्न करावं लागलं अर्जंट, पण मी तुम्हाला सांगतो ना, मला मला 2 मिनटं तुम्ही थोडंसं अर्धा तास मी सांगतो, घरात तर येऊ द्या ना. तुम्ही डायरेक्ट मला हाताला धरून घराबाहेर काढलंय, बॅगा बिगा बाहेर फेकल्या ते तुम्ही इज्जत घालवताय. मी काय इज्जत घालवली? लग्न मला तर कोणासोबत तर करायचंच होतं ना, आणि तुम्हाला पसंत मुलगी ती सोबत मी लग्न करणार होतो का? संसार मला करायचा आहे, मग मी मुलगी पसंत करणार आणि मीच लग्न करणार होतो, मला नांदवायची तिला. मग आता तुम्हाला काय, मला ही पोरगी पसंत आहे, हिच्यासोबत लग्न केलं, काय झालं एवढंच की ठीक आहे ना, माझ्याकडून चुकलं, मी तुम्हाला नाही सांगितलं बाबा. चूक केली ती केली आणि वरून मला आहे ना वरतोंड करून बोलतोय का? हा काय तुला काय घरात घेण्यासारखं काय केलंय तू? हा लका मला सांगितलं नाही काय नाही, लग्न केलंय तू आहे ना, आता ही सगळ्या बॅगा उचलायच्या आणि इथून सगळं काळं पांढरं करायचं. हं? घरात थारा नाही तुला, सगळ्या आहे ना प्रॉपर्टी ह्याच्यातून सगळं बेदखल केलं. हं? मला पोरगं नाही मी असं समजतो, माझं पोरगं मेलंय असं समजतो. चल निघायचं बघ, अजिबात इथं राहायचं नाही, इज्जत घालवली ना तिकडंच काळं पांढरं करायचं.
बापरे, हे तर सासरं पाट लईच डेंजर दिसतात ते बाबा. काय बाय, पहिली माझी सासू होती ती भानखोडर होती, आता ही सासू बिचारी चांगली तर हे सासरा दिसतोय असा. कसं माझं टिकायचं काय माहीत बाया. अहो ऐका की, हे बघा मी मी सांगते असं, आता हे पोरगं त्या पोरीला घेऊन कुठं जाणार आहे? आ आता झाली त्याच्याकडून चूक, आता काय तुम्ही काय त्याला काय त्याचा काय जीव घेणार आहे काय आता? आ घरात पण किती हाणलं त्याला, बॅगा बाहेर फेकून दिलं, ते पोरगं सांगतंय ना केलं लग्न म्हणून, त्याला पोरगी पसंती होती केलं लग्न, एवढं काय मनाला लावून घेताय तुम्ही? आ त्याला नांदवायची आहे ना, त्यांचा संसार टिकला पाहिजे. तुमच्या मनाने जर समजा लग्न केलं असतं, ती पोरगी जर त्यासोबत भांडून सनी सोडचिट्टी घेतली असती तर झालं असतं का मनासारखं मग? आ हे बघा ऐका जरा तुम्ही, ऐका, राग जरा शांत करा. हां आपण त्याला का ना थोडं घरात बसून हे सांगू की समजून सनी, ती काय म्हणते पोरगं ते ऐका तुम्ही. त्याला काय अर्जंट लग्न करावं लागलं, कशामुळे करावं लागलं, हां ऐका जरा तुम्ही.
तू तुझ्या तोंडाला जरा कुलूप घालशील का? हं? मी बघतो काय करायचं ते. आता तुमच्या दोघाला माय लेकाला जे काय करायचं ते केलं का नाही? माझं नाक सगळ्या गावामध्ये घालवलं का नाही? आता इथं मला अक्षरशः चार माणसासोबत आहे ना, त्यांनी जर प्रश्न विचारला तर त्यांना तोंड दाखवायला मला लाज वाटणार आहे. असं तुम्ही अक्षरशः माझी इज्जत वाढवली आहे. हा, आणि आता वर तोंड करून बोलते का? हे बघ, तू गप्प बस, तू मध्ये मध्ये करू नको ना. तर एक काम कर, तू इथून जा. हं? अजिबात मला जे बोलायचं ते बोलू दे. ह्याला घरात थारा नाहीये, सांगितलं ना. ह्याला घरात मी सगळं मी सांगितलं ना, माझ्यासाठी ही मेलेलं आहे, मला पोरगं नाहीये. हं? त्याच्यामुळे मी बरोबर करतोय, शानपणा करायचं नाही जास्त. बरं आई, जेवण हे झालंय, येतो जरा रानातून जाऊन सर मग. हं?
बाळू, ऐक ना एक मिनटं.
हा आई, काय बोल ना, काय झालं?
बाळू, काय नाही झालं, पण आता किती दिवस झालं तनया तिकडंच आईच्या इकडं आहे, तिला फोन बिन कर. हं? हे बघ, आता काय माहिती का, भांडणं करून सनी चालत नसतं. आता ती पहिल्या बायकोसोबत शालिनीसोबत तुमची अशीच भांडणं होती, ती बायको नाही टिकली, तिने नाही संसार केला. आता ती पोरगी तुझ्या आयुष्यात आली, कमीत कमी व्यवस्थित संसार करावं तेवढंच वाटतं मला. ती फोन करून सनी तिला बोलून घे की तेवढं.
काय गरज नाही आई, काही गरज नाहीये. तिला गरज नाहीये ना तर मला तिची गरज नाही. आता आई बापाला कळायला पाहिजे ना. आता तिने तिच्या आईबापासमोर काय सांगितलं मला माहित नाहीये. मला असं वाटतं तर नाही बापाला काहीतरी सांगितलं असेल. त्या बापासुद्धा मला फोन नाही आला. एकदा दोनदा आला होता, फक्त मी सांगितलं काय नाही झालं, तनयाला तुमची आठवण येत होती म्हणून सोडलं एवढं सांगितलं. पण बापाने सुद्धा एवढे दिवस मला फोन नाही केला. हा, त्याच्यामुळे आई तुला काय गरज नाही, माझ्या नशिबात संसार नाही असं म्हणतो. दोन बायका आहेत मला होत्या, एक तर नाही आहे आता, ती पहिली बायको ती शालिनी तर ती गेलीच. मी तर म्हणतो ती शालिनीच बरी होती जरा, आणि तनया जास्तच तिचं रूप दाखवायला लागली आहे. आला का ती एवढं सगळं मला कारस्थान केलं आणि मला माहीत सुद्धा नाही. माझ्या आईसोबत तुला राहायचंच नव्हतं तर स्पष्टपणे मला सांगायचं होतं ना की नाही नाही बाळूजी, मला तुमची आई छळती, मला तुमच्या आईसोबत राहायचंच नाहीये, आपण दोघं राहू. हे असं कारस्थान करायची काय गरज आहे? हा, मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की ही पोरगी माझ्यासोबत अशी वागल म्हणून. अगं शालिनी तर ठीक आहे का, शालिनी खुलेपणाने अशी बोलते डायरेक्ट, कडोय तर कडोय, पण ही काय हा पाठीमागून वार करते.
ते बाळू कसा बोलतोय, अरे काय लोक काय म्हणताल? हा, पहिली बायको ती ती सुद्धा नांदली नाही आणि दुसरी बायको केली ती सुद्धा नांदली नाही, मग तुलाच आपल्यालाच दोष देतात, म्हणताल दोन दोन लग्न केली तर एक सुद्धा टिकली नाही बायको म्हणल्यानंतर ही पोरगच खोटारड असेल, पोरगच हे असं असेल, आई सासूस लय सासरवास करत असेल, हा असं म्हणतात लोक. नाही नाही हो, असं करू नको. तुझं काय जे काय राग बेग झाली तिच्याकडून चूक, मी म्हणते ना त्या पोरीकडून चूक झाली, जातो एकदाच. हे बघ, आता ती किती जर केलं तर लहान आहे, घ्यायचं सांभाळून सनी, असं करून तर कसं चालेल? हे बघ, तुला फोन करणं होत नसेल तर मी जाते, नाही तर तिथं जाऊन सनी त्या तण्याला घेऊन आणते, सगळं सांगते, बाई तुझ्याकडून चुकलं असेल तर जाऊ दे, माझ्या पोरगं काय बोललं असेल, मी काय बोलले असेल तर माझ्याकडून चुकलं, हातापाया पडते तिच्या आणि तिला घेऊन येते. ऐक तू माझं जरा थोडंसं ऐकावा.
आई तुला सांगितलं ना असं काही सुद्धा करायचं नाही माझ्या परस्पर. मी अजून सांगतोय बघ तुला, मी अजून सांगतोय, माझ्या डोक्यात आहे ना अक्षरशः आधीच लय टेन्शन येतं. नाहीतर हे बघ, तुझं पोरगं या जगात राहणार नाही, चालेल का बघ मग. तुला सून पाहिजे का पोरग पाहिजे हे ठरव. आमच्या नवरा बायकोची भांडणं आहे ना, मी मिटवतो बरोबर, तू त्यातमध्ये अजिबात लुडबुड करू नको, काही करू नकोस.
तुला वाटतंय ना तुझ्या लेकाचा संसार चांगला व्हावा, थोडंसं थोडंसं धीर धर जरा. तिची जाग जिरवायची मला. ते तर नाही राहिली ना माहेरला, मला बघायचे किती दिवस माहेरला राहते आणि ते आई बाप पण किती दिवस सांभाळतात ना हे बघायचे मला. तू जरा थांब जरा, हा करतो मी. अजिबात कोणाला फोन करू नको, काय नको मला विचारल्याशिवाय. उगाच आहे ना त्यातमध्ये अजून तिचा लाड करू नको, लाड आणि परत आमचा संसार लवकरच मोडल बघ. मी रानात जाऊन येतो, कसलं विचार करू नकोस आणि फोन तर अजिबातच करू नकोस तू.
काय पोरग आहे ग? हा आता ती शालाने तिच्या आयुष्यातून गेली होती जरा भांडणारी, लेकरू बाळ होत नव्हतं तिला, जाऊ दे. पण आता हिथं नाही म्हणणारी, आता ती पोरगी गरोदर आहे. हा तिला आता झाला अजून 1-2 महिन्यांनी तिला 7वा महिन्यात डोहाळं जेवण हे करायचंय. असं असतंय भांडणं भांडणं. काय गं बाई, माझ्या पोराच्या नशिबात काय संसार आहे का नाहीये? पहिली बायको केली तशी, दुसरी बायको तर केली अशी, बाळू आहे का नाही आता? हे हट्टालाच पेटलाय की नाही फोन करायचं, नाही फोन करायचं, असं असतंय कुठं तेव्हा. नाही नाही, मला फोन करावंच लागेल. नाही नाही, मी तिथं नाही आईला फोनच करते, फोन करते आणि नाही म्हणते हो का माझं पोरं काय बोललं असेल तर हो का माफी करा त्याची. हा अहो तुमची पुरीचं लग्न झालंय, गरोदर आहे. नाही बाळू काय का म्हणा ना, कळलं तर कळलं त्याला, फोनच करते मी.
जातोय का इथं का अजून इज्जत घालवायची का मला? आता जाऊ का तिकडे जाऊन रानात जाऊन सनी फाशी घेऊ का आता? हा जा लवकर, आम्हाला इथं नवरा बायकोला इज्जतीमध्ये राहू दे जरा. तू लग्न केलंय ना, तुझ्या बायकोला इथनं उचल, तुझं गबाळ उचल आणि तुझं आहे ना तोंड मला दाखवू नको. चल निघायचं बघ, नाहीतर इथं आहे ना तुला अक्षरशः माणसं शेजार बाजार बघतात ना, तुला त्यांच्याच समोर हाणेल बघ. जा लवकर लवकर जा लवकर, नाहीतर खरंच माझं ना टाळकं सटकवू नको. चल जा. अहो बाबा, पण मी मान्य करतो ना की मी चूक केली, लय मोठी चूक केली, पण तुम्ही घराबाहेर अचानक हाकलल्यावर मी जाणार कुठं ना? मसनात जा, मसनात जा, नाही तर तिकडं तुझ्या बायकोला घेऊन कुठं जायचं तिथं जा, पण माझ्या दारामध्ये तुला थारा नाहीये, समजलं ना? जा लवकर निघायचं बघ, माझं डोकं पिकवू नको, चल निघायचं बघ. आणि हा मी तुला अजून सांगतोय, मी बाहेर चाललोय, हे आहे ना मी माघारी येईपर्यंत मी 1-2 तासात आहे ना घरी येतोय. मला जर हे दिसला तर लक्षात ठेव, माझ्यासारखा माणूस वाईट नाही हा, तुला मी अजून सांगतोय. आणि तुला माहीतच आहे मी किती वाईट आणि किती चांगला आहे ती. त्याच्यामुळं आत्ताच्या आत्ता ह्याला आहे ना लवकरात लवकर लाव. मी बाहेर इकडं बाहेर चाललोय, 2 तासात येतोय, जर दिसला तर लक्षात ठेव, तुझं सुद्धा काय खैर नाही. आई काळजी करू नको, मी तुला सांगतो सगळं काय आहे ते, फोन हे करत जाईल. येतो आई मी, काळजी घे.
अरे संजय कुठं जातोय तू? हां नवीन लग्न झालंय तुझं आणि त्या पुरीला घेऊन कुठं जाणार आहे, कुठं राहणार आहे? हां आणि कुठं तुला काम लगेच लागणार आहे? येडा झाला काय? असं काय करू नकोस. ऐक हे बघ, तुझ्या बाबांना मी समजवते. काय नाहीत करणार, येऊ दे. धमकी देऊन गेल्यात म्हणून काय झालं? पटच्या पोराला काय तुला माहीत नाहीये, तुझा बाप तुझ्यावर लय माया करतोय. पण आता मला सांग बरं, तू एवढी मोठी चूक केली म्हणल्यानंतर त्यांचा राग जरा साहजिक आहे ना. हां ऐक, ती बॅगा ही घे, हां बॅगा ही घे आणि चल घरात, चल घरात. ये पोरे चल ग घरात.
आई मी लग्न केले न सांगता तर मी हा विचार करायला पाहिजे होता. आई मी जातो, मी तुला सांगितलं ना मी कुठं राहिलोय कुठं हे सगळं तुला फोन करून सांगन, तू माझी काळजी करू नको, येतो मी. कारण मला माहिती आहे बाबांचा राग, माझ्यामुळे का नाही मला थोडं बोलतील पण तुला जास्त बोलतील बघ. धमकी देऊन गेल्यात ना की तुझी काही खैर नाही म्हणून जर मी इथं राहिलो तर. त्याच्यामुळे आई तू तुझी काळजी घे, येतो मी.
शालिनी, चल आपण जाऊया.
हां, हो हो, चला संजयजी. आता हे संजय कुठं नेणार आहे? रोडला झोपायचं का रोडला राहायचंय? आता घराच्या बाहेर हाकडले, कुठं जायचं? हो हो, चला जाऊया. आई येते मी. पोरा फोन कर, काळजी घे, फोन कर रे मला. मी फोन केला तर उचल फोन.
हो आई, काळजी घे.
रश्मी, माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स टाक ग, शालिनीला फोन लावायचा आहे. अगं शालिनीचं म्हणजे कसं आहे, फोनच लागा नाही, तेवढा बॅलन्स टाक ना.
आई, पैसे काय झाडाला येतात का हो? हं? माझा नवरा मरमर मरमर कष्ट करतो, हा तुमचा नवरा सुद्धा कष्ट करतोय, मान्य करते मी. आणि तुम्ही कशाला आहे ना असं उदळमाज करताय? तुम्हाला लाज कशी वाटत नाही उदळमाज करायला? हा नाही, तुमच्या शेतात तुमच्या पुरीला फोन लावायचा म्हणून सनी तुम्ही म्हणताय बॅलन्स टाक म्हणून. तिला सांगायचं ना फोन करून बॅलन्स टाक म्हणून सनी, तिला बोलायला लागतं ना, मग तिला काय होतंय बॅलन्स टाकायला? हं? आणि तसं पण आहे ना, मला असं वाटतं आई, तुम्ही ना तुमच्या पुरीला फोन नका लावू. तिचं आत्ताच लग्न झालंय ना, तसं पहिलं लग्न त्या बाळूभाऊंसोबत झालं होतं, तुमच्यामुळेच मोडलं. सारखं फोन करून पोरीला बोलायचं, तिला इकडे बोलून घ्यायचं. हं? मग आता आहे ना, तिने लग्न केलंय का नाही, दुसरं लग्न केलंय ना श्रीमंताच्या घरात, तर श्रीमंताच्या घरात असं चालत नाही सारखं सारखं फोन करणं. हं? कशाला डिस्टर्ब होताय, डिस्टर्ब करताय तुम्ही त्यांना? हा आत्ताच लग्न झालंय ना, ते सुखरूप असेल, नका टेन्शन घेऊ. नाही टाकत बॅलन्स, पैसे काय झाडाला नाही येत, समजलं?
रश्मी, तुला असं वाटत नाही का तू जरा जास्तच बोलते म्हणून सनी? अगं मी सासू आहे, हा असं काय बोलायला लागली? माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स संपलाय, किती 100-200 रुपयाचं बॅलन्स टाकायचं आणि तुला एवढं आता काय बोलते काय कळतंय का तुला? नाही तर मग तुझ्या मोबाईलवर ठीक आहे, माझ्या मोबाईलमध्ये नको टाकू, शालिनीला फोन लाव तेवढा. मला विचारायचं आहे की एवढं आता 2-3 दिवस झालं ना तर फोन नाही आला काय नाही, तर ती कशी काय आहे? नवीन लग्न झाले माहीत आहे, पण मी काय तिच्यासोबत 24 तास बोलणार नाही आहे. तू तुझ्या आईला बोलते तसं 5 मिनटं बोलायचं आहे, माझ्या विचारायचे पुरीला कशी आहे काय म्हणून. लाव तुझ्या मोबाईलवरून.
हो आई, तुम्हाला किती वेळा सांगितलं, तिचं नवीन लग्न झालंय ना तुमच्या पुरीचं, ते तिला संसार करू द्या. लय गुल्लुडबुड लुडबुड करू नका सांगितलं ना. का तुम्हाला दुसरं पण लग्न मोडायचं, तुमच्या पुरीला इथंच ठेवायचं असं तुमचं ठरलंय का? हा कशाला तुम्ही किती पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार? त्या बाबा भाऊंचं केलंच केलं. हा हे बघा, माझ्या मोबाईलमध्ये पण बॅलन्स नाहीये, समजलं ना? त्याच्यामुळे तुम्ही आहे ना मला सारखं सारखं, हां ही फोनवर बोलण्याऐवजी का नाही तुम्ही जरा घरातली कामं करत जा ना. भांडे पडल्या ते किचनमध्ये, धुणं पडलंय ते धुवा ना जरा, फरशी पुसा जरा. हा जरा मी पडदंही काढून देते, ते धुवून घ्या तुम्ही. मला माहिती आहे सकाळी तुम्ही आहे ना धुणं भांडी केलंय, पण आता आहे ना जेवलेली आहेत ताटं जरा, हं? ती घासून घ्या आणि पडदे देते सगळं काढून सनी, तेवढं धुवून घ्या. हं? फोन राहू दे.
हे बघ रश्मी, तुझे लय नाटकं झाले बरं का. उगा मी सहन करते म्हणून लईच बोलायला तुझं चुरचूर चुरचूर तोंड सुटलंय. हा मी सांगितलं ना माझ्या पुरीला 2 मिनिटं बोलायचंय. आता तू तर तुझ्या काल आईला बोलत होती तेव्हा बरा बॅलन्स होता, तास तास बोलत होती, दिवसातून किती वेळा फोन लावती तेव्हा तुझ्याकडे बॅलन्स असतो. आणि माझ्या पुरीला 5 मिनिटं फोन लावायचं म्हणल्यावर तुझ्याकडे बॅलन्स संपतो का? हा आणि हे बघ, ही कपडे काय घातले ते, हे आमच्या घरात असे कपडे चालत नाहीये. अगं तुला एक पोरगी झाली आहे, हा आणि पुरी सुरीसारखे काय असे कपडे घातले ते, ही कपडे बदल. ते सासरा आला ना तुझा तर तुला लाजबीज काय आहे का नाही? सासऱ्यासमोर अशी जाणार आहे का कपडे हे करून सनी? जा कपडे बदलून या जा, पळ.
ओ आई, माझ्या कपड्याविषयी बोलायचं नाहीये ना? हा, अजिबात बोलायचं नाहीये सासऱ्यासमोर म्हणजे. हा नाही, शालिनी ताईने सगळं समजा अशी कपडे कशी घातली तर तिला बोललं असतं का तुम्ही? आणि सुनाचं नाही, तुम्ही जी पुरीने कपडे घातली ते चालतं आणि सुनेने घातली तर नाही चालत का? हा, मी अशीच कपडे घालणार आहे. तुम्हाला जर नसेल हे होत तर तुम्ही काय करा माहिती आहे का, घर सोडून सनी दुसरीकडे राहायला जावा नवरा बायको. हं? तुमच्या नवऱ्याला घेऊन सनी तुम्ही दोघं ना दुसरीकडे राहायला जावा. मला ना इथं ह्या कपड्यामध्ये कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी अशीच कपडे घालणार आहे. आणि कुणाची हिंमत नाही अशी बोलायची. इथनं पुढं तुम्ही ना शेवटचं बोललं, इथनं पुढं माझ्या कपड्याविषयी जर बोललं तर लक्षात ठेवा. तुम्हाला घरात राहायचंय ना, राहायचंय का नाहीये? राहायचं असेल तर मी कशी कपडे घालायची कशी नाही घालायची ही माझी मर्जी, समजलं? आणि माझं लग्न झालं, मला एक मुलगी झाली म्हणून कुठल्या कुठल्या ह्याच्यात शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे का की अशी कपडे नाही घालायची म्हणून? हा, मी काय तुमच्यासारखी म्हातारी बुड्डी नाही अजून. मी अशी कपडे मला चांगले दिसतात, मी घालू शकते. मला मुलगी झाली असलं आणि लग्न झालं असलं मग काय झालं?
अगं ए रश्मी, काय बोलती? माझ्या शालेने ना असली नागडी कपडे कधी नाहीत घातली. इथपर्यंत आणि इथपर्यंत बाह्यांची कधीच कपडे नाही घातली. माझी पुरीने ना सलवार टॉप अशी घालत होती लांब लांब बाह्याची, पण अशी तुझ्यासारखी कधीच नाही घातली, लक्षात ठेव. माझ्या पुरीची तुलना करूच नाही शकत बघ तू. माझे संस्कार, माझ्या आईबापाचे संस्कार आणि माझ्या आईबापाचे संस्कार. हा करते ना त्या शांताबाईला तुझ्या बापाला फोन करून हे करते ना, सांगते ना सगळी किती तू बोलते आणि कशी घरात कपडे घालते म्हणून. हा.
बरोबर आहे ना. तुमच्या पुरीला ना कसं फॅशनला राहायचं हेच माहीतच नव्हतं ना. शेवटी ती गावंडाळ ती गावंडाळच असणार. मी सुशिक्षित आहे आणि खूप शाळा शिकलेली आहे, कळलं का? आणि कसं राहायचं कसं नाही ते मला कळतं. तुम्ही शिकवायचं नाही. इथनं पुढं माझ्या कपड्याविषयी बोलायचं नाही. मी कुणाच्या बापाला ऐकणार नाही. मला जसं राहायचं मी तसंच करणार आहे. आणि हे घर पण माझं आहे, समजलं ना? त्यामुळे नाही तर काय सुद्धा बोलायचं नाही. तुमच्या नवऱ्याला पटू न पटू, कोण गेला तो? हा, तुमचा नवरा आहे. तुमच्या नवऱ्याला तुम्ही कसं राहायचं हे काय त्यांना त्याचं तकलीफ पाहिजे. सून कशी राहते ह्याच्याकडे लक्ष द्यायची काही गरज नाही. आणि तुम्हाला सुद्धा माझ्या नवऱ्याला आवडतं असे कपडे घातलेली, त्यामुळे मी असेच घालणार, समजलं? हां, आणि बाद झाली बडबड, कळलं का? ते भांडी पडल्या ते पडदं काढते, सगळं धुवून घ्या. शहाणपणा शिकवायचं नाही मला, समजलं? आणि माझ्या आईबापाविषयी ना अजिबातच बोलायचं नाही. माझ्या आईबापाविषयी संस्कार कसे दिलेत कसे नाही ते मला चांगले दिले ते. तुम्ही तुमच्या पुरीला चांगले संस्कार द्या. घरं मोडू नका दुसऱ्यांची, संसार दुसऱ्यांची, पोरांची आयुष्य उद्ध्वस्त करू नका, समजलं?
काय बाई, काय बदलली काय ग रश्मी? हा, सासरा तर तुझ्यासाठी देव माणूस होता ना, मग आता आरू तर काय बोलायला लागली, सासऱ्याला घराबाहेर काढायला निघाली. हा, अगं त्यांनी रक्ताचं पाणी करून एवढं मोठं घर बांधलं आणि त्याच माणसाला घराबाहेर काढायला निघाली का? हा, तुझे ती आई वडील म्हणणार, तू म्हणणारे सुद्धा तुझ्या सासऱ्याला, हा म्हणजे माझ्या नवऱ्याला देव माणूस मानत होतात ना, आणि तू त्याला सारं तर बोलायला लागली आणि त्याची इज्जत ठेवा ना का, आणि त्याला घराबाहेर काढायला निघाली का? हा, हेच आहेत का तुझे संस्कार? होय ग?
आई, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही मला लय सगळ्यांनी छळलं. हा, त्या शालिनीनी तुम्ही सगळ्यांनी मला छळलं, पण काय आहे माहिती आहे का, मी आहे ना माझ्या सासऱ्याला कधी छळणार नाही ना, माझ्या सासऱ्याला कधी घराबाहेर काढणारच नाही. आणि मला पूर्ण विश्वास आहे माझ्या सासऱ्याने मी कशी कपडे घालायची, कशी राहायचं, काय करायचं हे माझा सासरा मला कधी बोलतच नाही, कळलं का? पण तुमच्यामुळे आहे ना सासऱ्याला बोलावं लागलं. ते त्यांना बिचारायला घराबाहेर काढणार नाहीच आहे, मला माहिती आहे, मला जाणीव आहे. त्यांनी मला कधी दुखवलंच नाही. उलट तुम्ही दुखवलं ना दोघींनी तर माझ्या आहे ना माझ्या बाजूने सासरा माझा खडा माझ्या बाजूने उभा राहिला. पण तुमच्यासारखे नसल्या बायांना आहे ना कसं सरळ करायचं ते मला आता चांगलंच कळालंय. बाद झाला टाइमपास, बाद झाला. भांडी घासून घ्या पटकन, भांडी घासून घ्या लवकर.
आता का बाया ही रश्मी हा लय अक्षरशः मिरवत होती, माझ्या आईबापांनी संस्कार असं दिलं तसं दिलं, आणि आता तर कुशाला नागडे कपडे घालून सनी आणि मग ती सासऱ्याला घाबरणार नाही आणि मला घराबाहेर काढायला निघाली. हा हे काय गं आता दिसा ना का ही सुरेशला? ही नाही ना, ही सुरेश बाहेर गेल्या, ही सुरेशचे बाबा बाहेर गेल्या, हिचं त्यागार इथं नाही नाही, हिला नाटकं झाले ते. मला शालिनीला सगळं सांगावं लागेल. आणि तिच्या आईला तर फोन करून सांगितलं, पण तिची आई म्हणली ना समजवते, मग अजून फोन आला नाही का हिला? हा संजय, कुठं जायचं आपण आता? मला तर मी अपेक्षा पण केली नव्हती की तुमचे वडील डायरेक्ट घराबाहेर आपल्याला हाकलतील म्हणून. आता जायचं कुठं बघा.
हे बघ शालिनी, तू काय काळजी करू नको, बघू आपण जाऊ कुठं तरी. नको टेन्शन घेऊ.
संजय, मला असं वाटतं मी आईला फोन करते आणि सांगते की आम्ही तिकडे येतोय म्हणून, आम्हाला घराबाहेर हाकडले. तिला सगळं माहीत आहे, तुम्ही तिच्या म्हणजे तुमच्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन लग्न केलंय म्हणून आम्हाला काय घरात घेतलं नाही म्हणते. जाऊ चला, हं? मी आईला फोन करते, आपण तिथंच राहूया. कुठं असं वन वन भटकत राहणार ना? हं? अचानकच कुठं आपल्याला राहायला सहारा देणार आणि काय. चला मी आईला फोन करते आणि सांगते सगळं, येतोय आम्ही म्हणून.
नाही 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 शालिनी, नाही नाही, तुझ्या भावानी सुरेशने मला बघितलं ना तुझ्यासोबत लग्न केलं म्हणून माझा किती मोठा अपमान केलाय, आणि परत शेवटी मी तिथंच जाऊ का? नाही नाही, नको फोन करू नको, मी बघतो करतो राहण्याची व्यवस्था काहीतरी.
अरे संजय, मग जायचं कुठं आपण? तुझ्या आईवडिलांनी तर आपल्याला बाहेर हाकडलं, म्हणजे तुझ्या वडिलांनी तर हाकडलं अपमान करून सनी. आता तू आहे ना, आपण दोघं प्रेम करतोय म्हणल्यानंतर तुझ्या वडिलांनी सगळं मान्य करायला पाहिजे ना. ते तर म्हणतात की प्रॉपर्टीतला एक हिस्सा सुद्धा देणार नाही आणि माझ्यासाठी पोरगं मेलं असं म्हणलंय आणि कुशाला घराबाहेर हाकडले. हा एकुलती एकच आहे ना तू, मग असं घराबाहेर हाकलायचं का? जरा समजून घ्यायचं ना त्याला. एवढं नाही बाबा, मला मित्र किती अक्षरशः माझ्या आईच्या आईबापाच्या विरोधात गेले, पण असं घराबाहेर करून घराबाहेर मला कोणी सुद्धा हाकललं नाहीये. मला नाही बाबा पटलं हे. सी.
हे बघ शालिनी, मी माझ्या आईवडिलांची आता मला सांग, मी एकुलती एक आहे का नाही त्यांना? मग त्यांची मोठी स्वप्न असणार ना माझ्या पोराचं सगळं थाटामाटात लग्न करायचं, पाहुणं बघायचं, हे करायचं, त्यांच्या स्वप्नावर सगळं मी पाणी फिरले. मग साहजिक आहे ना, तू तू समजून घे ना माझ्या वडिलांना. आणि माझे वडील जर म्हणले की पोरगं माझ्यासाठी मेले, तर मला माहिती आहे माझं वडील माझ्यावर किती प्रेम करतात ते. त्यामुळं हे बघ, काही दिवस आहे ना आपल्याला आहे ना लगेच त्यांच्यासमोर जायचं नाही. मी ना त्यांच्या हे बघ त्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलंय, तू समजून घे जरा, ऐक जरा. मला तुझ्या भावाच्या इथं पण नाही जायचं आणि माझ्या वडिलांच्या इथं पण नाही जायचं. मी तुझ्यासोबत लग्न केलंय ना तर माझी जबाबदारी आली ना, मी तुला चांगल्या घरात ठेवतो, टेन्शन घेऊ नको. हं? चल.
ठीक आहे आता संजय, आता तू म्हणतोय तर ठीक आहे बाबा, पण आता काय काय करणार आहे? हे बघ, मला सुद्धा तुझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं, पण तू म्हणला की माझ्या आईने असं म्हणली तसं म्हणली, पण आता तू आपलं आपण दोघांनी तर लग्न केले, नवरा बायको झालंय शेवटी. हा मी पण माझ्या आईसाठी लग्न केलंय. माझ्या आईला असं वाटायचं माझ्या पोरीचं चांगल्या ठिकाणी लग्न व्हावं, श्रीमंताच्या घरात जावं. आणि मी आता मी सुद्धा माझ्या आईला सांगू शकत नाही ना की घराबाहेर हाकलले म्हणून. बिचारीला तिला अजून टेन्शन येईल. तुला तर माझ्याविषयी सगळं माहिती आहे, माझ्या नवऱ्याने मला कसं पहिलं फसवलं, ते दुसरी बाई आणून ठेवली, तिच्यासोबत लग्न केलं, माझ्यावर किती अन्याय झालाय बघितलं ना तू. त्याच्यामुळे आता मी सुद्धा माझ्या तू म्हणतोय ते पण बरोबर आहे, पण ठीक आहे आता आता काय लग्नच केलंय म्हणल्यानंतर.
शालिनी, चल तू, हं? बरं ठीक आहे, ही बॅग घेते का? बरं ठीक आहे, जाऊ दे, बॅग पण घेऊ नको, मी दोन्ही बॅग घेतो. तिथं पुढं ST stand आहे, तिथं आपण जाऊ, हं? रिक्षाने. हाय माझा एक मित्र आहे, मित्राला फोन करतो मी, हं? चल बघू काहीतरी.